सोलर पॅनलची मोटर आणि सोलर पॅनल आपल्याला मोबाईल कनेक्ट करायचं आहे, म्हणजेच मोबाईलवरून त्याला आपण कुठल्याही घर बसून सोलर पॅनलची मोटर चालू बंद करू शकतो. यासाठी आजचा व्हिडिओ आहे. ते कशा प्रकारे करतात हे तुम्हाला आज मी करून दाखवतो डेमोद्वारे. यासाठी सुरुवातीला आपल्याला कंपनीच्या जो टोल फ्री नंबर दिला आहे, आता हे ecozen कंपनीचं सोलर आहे, त्यासाठी आपल्याला टोल टोल फ्री नंबर दिला आहे इथं एक आठ डबल झिरो एक दोन एक सात पाच एक पाच. या टोल फ्री नंबरवर आपल्याला कॉल करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, मी आता कॉल करतो.
नमस्कार, ecozen में कॉल करने के लिए धन्यवाद. मैं प्रणव, किस प्रकार मैं आपकी सहायता कर सकता हूँ?
सर, आम्हाला मोबाईल कनेक्ट करायचा solar pump म्हटलं.
ओके, ठीक आहे सर. या प्रोसेससाठी मला आपल्या कंट्रोलरचा सिरियल नंबर लागेल, एकदा तो सांगा.
हो का? कोणता नंबर आहे?
हां sir, E Z E Z M C वाला सिरियल नंबर.
hello. हां, घ्या sir, E Z M C
हां, okay, E E Z M C, okay,
two five
two five
zero four
okay zero four
zero one
zero one
three seven zero.
three seven zero. Okay, E Z M C two five zero four zero one three seven zero.
हो, right sir.
Okay, service check करतो मी सर आपल्यासाठी, कॉलवरती राहा आपण.
हो. जैसे मोबाईल से कनेक्ट कर लेंगे ना, फिर कभी भी चालू बंद कर.
ओके, सर्व्हिस आहे सर आपल्यासाठी अवेलेबल. नाव एकदा चेक करा, सरुबाई काशीनाथ खैरनार यांच्या नावावरती पंप रजिस्टर्ड आहे.
हां. हो, बरोबर सर.
मोबाईल नंबर चेक करा, या नंबरवरती सर्व्हिस हवी आहे का? नव्याण्णव एकवीस एकावन्न ब्याण्णव चव्वेचाळीस
हां. हो, बरोबर, राईट सर.
ह्याच ह्या मोबाईल नंबरवरती सर्व्हिस हवी आहे. ओके
हो.
ओके, महाराष्ट्रातून बोलत आहात सर, चेक करू शकतो.
हो.
जिल्हा कोणता आहे तो आपला?
नाशिक.
ओके, नाशिक जिल्हा आणि तालुका माळेगाव.
मालेगाव, हो.
ओके, आणि गाव आपलं जिथे पंप इन्स्टॉल्ड आहे दापूर.
टापोरे, बरोबर.
ओके, आता जो मोबाईल नंबर आपण मला कन्फर्म केलात ना सर, त्या मोबाईल नंबरवरती आपल्याला एक लिंक रिसीव्ह होईल एस एम एसच्या माध्यमातून आता. ओके, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्याला इकोट्रॉन नावाचं ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे सर.
हो.
ठीक आहे.
हां.
ॲप्लिकेशन सर एकदा इन्स्टॉल झाला ना, त्याचा जो I D असेल तो आपला मोबाईल नंबरच असेल आणि पासवर्ड जो आहे सर आपल्याला ओ टी पीच्या माध्यमातून येईल मोबाईल नंबरवरती.
हो.
ओके.
हो.
हां सर, कळाला प्रोसेस सर I D पासवर्डचा?
हो समजलं. हो.
ठीक आहे, धन्यवाद सर ecozenमध्ये कॉल केल्याबद्दल. आपला दिवस शुभ असो सर.
चालेल, धन्यवाद सर.
कस्टमर केअरचा फोन ठेवल्यानंतर लगेच आपल्याला त्यांच्यामार्फत मेसेज एस एम एसद्वारे लिंक आली आणि त्या लिंकवर आपण ओपन करून घेऊ. त्या लिंक या लिंकवर आपण ecozen टूल्स नावाचा ॲप डाउनलोड करू शकतो. इथे ecozen भरपूर येतात, ecozen बिझनेस बिझनेस असे न करता ecozen टूल्स म्हणून हे ॲप आहे, ते आपण डाउनलोड करून घ्यायचं आणि ते डाउनलोड झालं का मग आता आपण
आता मी तुम्हाला
पाहू शकतो.
मोबाईलद्वारे मोबाईलद्वारे solar pump चालू करून दाखवतो. हा आपला मोबाईल, ecozen कंपनीचं ॲप्स. ॲपवर गेल्यावर डायरेक्ट आपल्याला दिसतं समोर की solar pump चालू बंद करायचा. solar pump आता आपला ऑफ आहे, त्या ठिकाणी आपण ऑन करू. झाला ऑन. आता पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपला solar pump ॲपद्वारे आपण solar pump आपला अर्ध पाणी तिकडे चालू आहे शेडमध्ये. आता सोलर पंपचा समजा आपल्याला बंद करायचा आहे, पाहू शकता मी ऑफ केला, झाला ऑफ. आणि आता परत ऑन करून दाखवतो. आता ऑन झालेला आहे. तो आता ऑफ करून दाखवतो. या पद्धतीने आपण solar pump मोटरद्वारे ऑन ऑफ करू शकतो.